हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
आई जगात सर्वश्रेष्ठ आहे मायबाप. ज्याच्या आई ज्याला बालवयामध्ये सोडून गेली असेल ना, त्या मुलाला विचारा गड्या आई म्हणजे काय. रात्री तुम्ही अपरात्री 12-1च्या सुमारास जर घरी आलात ना मायबाप, पत्नी तुम्ही कमावलंय किती हे लक्षात घेईल गड्या. तुम्ही किती संपत्ती कमवली, आज तुम्ही किती पैसे खिशामध्ये आले, पत्नी हे पाहिल गड्या. पण जसा गेलाय तसा माझा राजा परत आलाय, याचं सुख जर सगळ्यात जास्त कुणाला असेल ना, तर जगामध्ये ती एक मूर्तिमंत व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे आपली आई. अरे तुम्ही सुंदर असाल, तुमचा सुंदर आवाज असेल, तुम्ही सुंदर गात असाल, तुम्ही चांगलं बोलत असाल, तर जग तुमच्यावरती प्रेम करेल गड्या. पण किती निर्बुद्ध मुलगा असू द्या, तो मतिमंद असू द्या, त्याला कुठलं ज्ञान नसेल, त्या अज्ञानी बालकावर सुद्धा प्रेम करणार जगातलं एकच व्यक्तिमत्व असतं आणि ती म्हणजे आई. तुम्हाला विंचू माहिती? विंचू ज्यावेळी त्या विंचविणीचे मुलं अंड्याच्या बाहेर येतात ना, ते पिलं ज्यावेळी त्या अंड्यातून बाहेर पडतात ते विंचवीचे पिल्ल, त्यावेळी खाण्यासाठी पोटात भूक लागते. काय खावं काय खावं, ते आपल्या आईचे लचके तोडतात गड्या. आईचे लचके तोडतात आणि काही वेळाने ते पिल्ल आपली आई संपवतात. आई संपलेली असते पण मुलांचं पोट मात्र भरलेलं असतं. मायबाप जगात स्वतःचं अस्तित्व संपवून मुलाचं पोट भरलं पाहिजे यासाठी स्वतःचं अस्तित्व सुद्धा जी संपवते ना, जगाच्या पाठीवरती फक्त ती माय असते गड्या, माय असते आई. अरे जगतासाठी वाईट असेल ती, पण आपल्या लेकरासाठी ती माय असते मायबाप. जगात सगळ्यात जास्त जर आपल्या हिताचा कळवळा कुणाला असेल ना, तो फक्त आपल्या आईला असतो गड्या. अरे जगासाठी नालायक मुलगा असेल तो जगाला नकोय, पण आईला तो हवा असतो, कारण आईचं प्रेम त्याच्यावरती असतं. तुम्ही रात्री 11-12ला परत या गड्या, रात्री 2 वाजता तुम्ही तुमच्या कामाहून परत या, तुम्ही तुमची गाडी बंद कराल, चावी हातात घ्याल आणि ओट्यावरती जाल आणि दाराची बेल वाजेपर्यंत दाराची कडी उघडून जी ओट्यावरती येते ना ती माय असते दादांनो, ती पत्नी नसते. त्या आईला विचारा तुम्ही, आई तुला किती वेळा सांगितलं ग, आमची रात्री बेरात्रीपर्यंत कामं चालू राहतात आई, आम्हाला फिरावं लागतं ग पोटासाठी. आई तू जर अशी 2-2 वाजेपर्यंत उपाशी पोटी जर जागी राहिलीस तर तुझी तब्येत नाही का बिघडणार आई? ती आई सांगेल, दादा अरे जिची तरुण मुलं रात्री 2-2 वाजेपर्यंत घराच्या बाहेर फिरतात आणि त्या तरुण पोरांना घरी व्यवस्थित येईपर्यंत जर मी जेवून झोपले तर मला माय कोण म्हणे? मायबाप आई असते ती शिदोरी गड्या, जी सरतही नाही आणि जी उरतही नाही. मायबाप, एक आई अत्यंत आजारी होती. मुलाने आपल्या आईला सोबत जेवायला घेतलं, ताटा शेजारी ताट लावलं आणि जेवत असणाऱ्या त्या जेवणाऱ्या आईचं निरीक्षण मुलगा करू लागला. आई तुझी तब्येत बरी नाही का ग? तू एवढं कमी का जेवतेस आई? हो रे दादा, हल्ली मला असंच पातळ जेवण घशाच्या खाली उतरतं रे दादा. आई मी तुला दवाखान्यामध्ये घेऊन जाऊ का ग? नको रे दादा, अरे पिकलेलं पान आहे मी, कधीतरी गळणारच आहे, मला कुठपर्यंत दवाखाने दाखवशील तू? मुलाने आईचं ऐकलं नाही मायबाप, तिला दवाखान्यामध्ये घेऊन गेला आणि डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर माझ्या आईवरती खूप चांगले उपचार करा गड्या. डॉक्टर माझी आई जेवत नाही हो, माझ्या आईला घशामध्ये वेदना होतात, डॉक्टर खूप खर्च करा गड्या, खूप महागाचे औषध माझ्या आईला द्या हो डॉक्टर, माझी आई बरी झाली पाहिजे. डॉक्टर आज हे सगळं वैभव दिसताना डॉक्टर ही माझ्या आईची पुण्याई आई हो डॉक्टर. लहान असताना आमचे वडील या जगातून निघून गेले, एका विधवा आईने आमचा सांभाळ केला हो डॉक्टर. खरं सांगू डॉक्टर तुम्हाला, ज्यावेळी आम्ही लहान होतो ना त्यावेळी आमची आई आमचं शिक्षण व्हावं म्हणून 2-2 किलोमीटर वरती लोकांच्या शेतात अरे खुरपण्यासाठी जायची. ज्यावेळी आमचं शिक्षण चालू होतं ना डॉक्टर, आमच्या आईने पायात चपला घालायची सुद्धा कंजूशी केली हो डॉक्टर. 2-2 किलोमीटर वरती आमची माय पायात चप्पल न घालता चालत जायची. माझ्या मुलाला शिक्षणासाठी काहीच कमी पडू नये, आमच्या आईने दुसऱ्याच्या घरचे भांडे घासले डॉक्टर, दुसऱ्याच्या घरचे कपडे धुतले डॉक्टर. आमचं शिक्षण चालू असताना आईने डोक्याला खोबऱ्याचं तेल लावायची सुद्धा कंजूशी केली हो डॉक्टर. आम्हाला शिकून मोठं केलं डॉक्टर.
आज हे सगळं वैभव दिसताना आमच्या आईची पुण्य आहे हो डॉक्टर, आमची माय बरी झाली पाहिजे गड्या. रामभाऊ खूप उशीर झाला गड्या. खबरदार डॉक्टर, मी माझ्या आईला मुंबईला घेऊन जाईल, मी माझ्या आईला अमेरिकेला घेऊन जाईल डॉक्टर, माझी माय बरी झाली पाहिजे गड्या. रामभाऊ खरं सांगू का, आज खूप उशीर झालाय, तुम्ही किती महागडे उपचार केले तरी तुमची माय बरी होऊ शकत नाही. खबरदार डॉक्टर, माझ्या आईबद्दल जर असे अपशब्द वापरत असाल तर काय झालंय आमच्या आईला? खरं सांगू रामभाऊ, तुमच्या आईला अन्ननलिकेचा कॅन्सर झालाय. अन्ननलिकेचा कॅन्सर? डॉक्टर तुम्ही ही गोष्ट माझ्यापासून का लपवून ठेवलीत? खरं सांगू का रामभाऊ, 6 महिन्यापूर्वी मला तुमच्या आईला अन्ननलिकेचा कॅन्सर आहे ही गोष्ट कळाली. मी फोनच करणार होतो, तेवढ्यामध्ये तुमच्या आईने माझा फोन कट केला, माझ्या हातातला फोन हिसकावून घेतला आणि मला बजावलं, खबरदार डॉक्टर, मला अन्ननलिकेचा कॅन्सर आहे ही गोष्ट जर माझ्या मुलाला सांगता तर खबरदार डॉक्टर, माझा मुलगा माझ्यावरती खूप खर्च करेल, मला तो मुंबईला घेऊन जाईल, मला तो अमेरिकेला घेऊन जाईल, माझ्यावरती खूप खर्च करेल डॉक्टर. आताच माझ्या मुलाचा प्रपंच कसा तरी सुरळीत चाललाय डॉक्टर, मला कॅन्सर आहे ही गोष्ट जर माझ्या मुलाला कळाली ना तो माझ्यावरती खूप खर्च करेल आणि त्यांचा संसार रस्त्यावरती येईल. मायबाप, आपल्या पोराचा प्रपंच रस्त्यावरती येऊ नये म्हणून कॅन्सर सारखा रोग जी माऊली आपल्या जीवावर काढते ना, जगात फक्त तिला माय म्हणतात गड्या, जगात फक्त तिला माय म्हणतात. आई जीवनामधलं असं व्यक्तिमत्व आहे मायबाप, ज्या आई शिवाय बालकाच्या जीवनाची परिपूर्णता असू शकत नाही गड्या. आज आम्ही एवढं फिरतोत ना मायबाप, पण आपली मुलं सुरक्षितपणे घरी आले पाहिजेत गड्या. आपली मुलं कोणत्या संकटात तर नाहीत ना. ही प्रत्येक वेळी जिला चिंता सतावत असते ना, ती फक्त माय गड्या, ती फक्त आई आहे मायबाप. आणि आई जीवनात ज्यावेळी निघून जाते ना मायबाप, माझी विनंती गड्या मातृवर्ग तुम्हाला, जीवनामध्ये किती तुम्हाला राग येऊ द्या गड्या, राग क्षणाच असेल पण कधीच घासलेट अंगावरती ओतून घ्यायचं नाही. किती राग येऊ द्या पण कधी विहिरीत उडी मारायची नाही. शपथ आहे तुम्हाला तुमच्या लेकराची. जर जीवनामध्ये राग आला ना तर रामकृष्ण हरी म्हणा. जीवनात राग आला ना तुम्ही तर एका कोपऱ्यात जाऊन रडा गड्या, पण क्षणभरच्या रागासाठी तुम्ही तुमची मुलं उन्हात नका टाकू मायबाप. तुम्ही क्षणभराचा राग स्वतःच्या जीवावर काढतात. कोणी घासलेट ओतून पेटून घेतय, कोणी फाशी घेतय, कोणी नदीत उडी मारतय, कोणी विहिरीत उडी मारतय.
माझ्या मातांनो, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही तुमचं जीवन संपवता गड्या, पण तुम्ही गेल्याच्या नंतर दोन गोष्टी घडतात. पहिली गोष्ट, लेकराला माय राहत नाही आणि दुसरी गोष्ट, माय बापाला लेक उरत नाही. या दोन गोष्टी घडतात. अरे यांचं काय खरंय, एका महिन्यात दुसरी आणते. फक्त एक गोष्ट घडते गड्या, लेकराला जीवनामध्ये माय राहत नाही आणि जीवनामध्ये जगायचं ना ते लेकरासाठी जगायचं गड्या. ज्याच्या जीवनात माय आहे ना त्याला जगातील सगळे सुख उपभोगता येतात गड्या, पण ज्याच्या जीवनात
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही ग. दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
जय हो.
हो बालपणी मी खेळत खेळत, बालपणी मी खेळत खेळत हो तुझे वाताना, अमृताहुनी गोडा तुग पाजिलास पान्हा, अमृताहुनी गोडा तुग पाजलास पान्हा. तुझ्या उपकाराची आई ग, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही ग. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना, शाळेतून घरी येताना कधी उशीर मजला होई, गल्लो गल्ली पाहत फिरे मला तू ग आई, गल्लो गल्ली पाहत फिरे मला तू ग आई. तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.